कन्हान पिपरी नगर परिषद अंतर्गत प्रभाग क्रमांक सात पटेल नगर येथील नालेच्या समस्यामुळे परिसरातील नागरिक त्रस्त झाले आहेत. नालीचे पाणी एकाच ठिकाणी साचून असल्याने परिसरात दुर्गंध पसरत आहे. त्यामुळे गंदगीचे साम्राज्य निर्माण झाल्याने नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. कन्हान पिपरी नगर परिषद प्रशासन या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष करत असल्याचे नागरिकांकडून बोलले जात आहे. पटेल नगर येथे लल्लन कुशवाहा यांच्या घरापासून नालीचे बांधकाम मागील सहा महिन्यापासून सुरू आहे, परंतु कामात दिरंगाई होत असल्याने आतापर्यंत काम पूर्ण झाले नाही. काही दिवसांपूर्वी कुशवाहा यांनी नालीमध्ये विटाचे तुकडे माती टाकून नाली बुजवली. त्यामुळे नालीचे पाणी एकाच ठिकाणी साचून असल्याने परिसरात दुर्गंध पसरत असून गंदगीचे साम्राज्य निर्माण झाले आहे व नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. नागरिकांनी नगर परिषद प्रशासनाला या गंभीर समस्येकडे लक्ष केंद्रित करून नालीची समस्या तातडीने सोडवण्याची मागणी केली आहे.
ह्या सहा सात महिने झाला हा त्रास आहे. तर आम्हा आमच्या दारासामने रेती टाकली, आम्हाला जावायलाही रस्ता नाही आहे. आ आणि समोर नाली फुटलेली आहे, पुरी जाम झालेली आहे, आमच्या दारातून पाणी जाते मग.
समोर आला नाली बंद केली.
आणि लोहा पण आमच्या दारापाशी टाकला आहे, आता आता कमी झाला, नाही तर आधी जावायला रस्ता नव्हता.
हे नाली इथून पूर्ण का म्हणते सातपुत्याच्या घरापासून तर यादव लल्लन यादवच्या घरापर्यंत जाम आहे.
कुसवा कुसवा कुसवा
हां, लल्लन कुशवा त्याच्या घरापर्यंत जाम आहे. आणि हे इथं काम जो चालू आहे तर हे गिट्टी सहा महिन्याच्या वर झाली इथं पडलं आहे हे सर्व सामान रोडवर, पाणी उचलत नाही.
हे उचलत नाही म्हणा पूर्ण.
आणि आता माझ्या घरी कार्यक्रम आहे सहा तारखेला आणि हे रोडवर ठेवून आहे, कोणी ऐकायला तयार नाही.
गाड्याही.
त्या लल्लननं कश्यपनं जाणून बुजून माल टाकून नाली बुजवली आहे. दोन तीनदा रिपोर्ट झाली नगर परिषदले, पण नगर परिषदेवाले आम्ही का करावं म्हणून असा जबाब देते. चाहे अध्यक्ष असो चाहे मेंबर असो, दोघातून एकही असा म्हणत नाही का की क्यू रे ये क्यू बुजाया म्हणून. अरे तुमच्याशी नाव तर तुम्ही पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्या, झालं टाईट करा. असा कसा कोणी सरकारी नाली सरकारी अड काही बुजवून देईन का?
ये तो क्या बोलते पाँच छः महीने तकलीफ लगी, पंद्रह दिन से नाली पूरी बंद है, जाम है, पूरे रेती का वो मट्टी क्या बोलते ईटा पूरा ठूस के रख दी, इससे पूरी बदबू आ रही है, छोटे छोटे बच्चे पूरी बास मार रही है सब। क्या बोलते हैं, रात में यहाँ पे बैठ नहीं सकते, इतनी दुर्गंध आती है शाम को पाँच छः बजे से। यहाँ की पब्लिक बहुत परेशान है। मेंबरों को बोलो तो बोलते कि बोलते वो तो ऐसा है, हम उसके बीच में कैसे बोलेंगे, नगर अध्यक्ष को भी कंप्लेंट डाले। और एक दो तो ऐसे लोग हैं कि बोलते हैं कि हम बोलेंगे तो हमारा वोट खराब हो जाएगा, ऐसे भी एक दो क्या बोलते हैं कि लीडर लोग हैं, तो आदमी किसको बोलेगा। नगर अध्यक्ष को भी वीडियो डाले, उसको फ़ोन करे तो क्या बोलती है, हाँ भेज रही भेज रही, आज तक नहीं भेजी उसने। तो ये परेशानी तो बहुत है ना, वो रहना तो हमको तो पहले तो नाली साफ होना चाहिए, नाली भी बनना चाहिए ना।
नगर परिषद से क्या मागणी है तुम्हारी?
और ऊपर से क्या बोलते हैं वो सब हटाना चाहिए, क्या बोलते कचरा कचरा जितना भी आजू बाजू में, कि सामने वाला भी कुछ बनाए करे, नहीं तो ऐसे कब तक बोलते तकलीफ झेले, तो फिर किसी दिन वाद विवाद होगा उसका है और कुछ नहीं है। बस यही चाह रहा है कि साफ होए और क्या बोलते हो नाली बनाए वो लोग।
maharashtra T V twenty four करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
मोठ ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ maharashtra शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. maharashtraतील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान maharashtraचा.